रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. धाराशिवच्या चोराखळी येथून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. यात शहरातील कालिका कला केंद्रावर मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळत आहे. जुन्या वादातून यात दोन जणांवर तलवार आणि कोयत्यानं हल्ला केल्याची घटना घडली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार संदीप गुट्टे आणि रोहित जाधव या दोघांवर हा हल्ला करत मारहाण करण्यात आली आहे. रात्री उशिरापर्यंत हा राडा चालला असून परिसरात काही काळ तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. दरम्यान यातील जखमीवर धाराशिवमधील जिल्हा शासकीय रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहे. तर जुन्या वादातून संदीप गुट्टे आणि रोहित जाधव यांच्यावर पंचवीस ते तीस जणांच्या जमावानं हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कलम तीनशे सव्वीस प्रमाणे येरमाळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.